आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. लाखो रुपये खर्चूनही जगदगुरु महर्षी वाल्मीकी स्वामी चौकात उभारलेलं शिल्प बंदिस्त, महापालिकेकडून नागरिकांची थट्टा. विश्रांतवाडी पोलीस स्टेशनजवळील मेंटल कॉर्नर इथं येरोळ क्षेत्रीय कार्यालयातर्फे उभारण्यात आलेलं जगदगुरु महर्षी वाल्मीकी स्वामी चौकातलं भव्य शिल्प उद्घाटनाच्या प्रतीक्षेत धूळखात पडलेलं आहे. काम पूर्ण होऊन सुद्धा महापालिकेकडून नागरिकांसाठी ते खुले न करता केवळ निवडणूक राजकारणासाठी झाकून ठेवण्यात आलं आहे, असा आरोप स्थानिक पातळीवर जोर धरू लागला आहे. या शिल्पासाठी तब्बल 45 लाख रुपये करदात्यांच्या खिशातून खर्च झाले असून जवळपास 7-8 वर्षापासून सुरू असलेलं काम पूर्ण होऊन एक वर्ष झालं आहे. सुरुवातीला लोकसभा निवडणुकीपूर्वी कामाला वेग मिळाला. विधानसभा निवडणुकीच्या वेळीही उद्घाटनाचा मुहूर्त चुकला. मात्र आता महापालिका निवडणुकीच्या तोंडावरच आम्ही केलेलं काम म्हणून मिरवण्यासाठी हे शिल्प झाकून ठेवण्यात आलं आहे, अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. पुणेकरांच्या कराच्या पैशातून उभारलेलं हे शिल्प जनतेच्या भावनांशी खेळणारं राजकारणाला बळी पडत आहे. उद्घाटन केवळ लोकप्रतिनिधींच्या मर्जीवर अवलंबून ठेवणं म्हणजे महर्षी वाल्मिकींचा अपमान आणि करदात्यांची थेट फसवणूक असल्याचा आरोप नागरिकात होत आहे. महापालिकेने तात्काळ हे शिल्प खुलं करून पुणेकरांसाठी उपलब्ध करावं, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जाणकार नागरिकांनी दिला आहे. Action Maharashtra News, Pune. सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.